आहोत सध्या. राजू वाडेकर, राजूभाऊ वाडेकर हे अतुलजी सावे साहेब यांच्या नेतृत्वाखाली मागील पंधरा ते वीस वर्षापासून भारतीय जनता पार्टीचे एकदम प्रखरतेने काम करत होते. समाजातील प्रत्येक घटकापर्यंत पोहोचण्याचं काम त्यांनी केलं आणि त्याचीच पोचपावती म्हणून भरघोस मतांनी सर्वात जास्त लीड घेऊन प्रभाग क्रमांक सोळामधून इथलच्या जनतेने, मायबाप जनतेने त्यांना विजयी केलं. याबद्दल आम्ही सर्व त्यांचं अभिनंदन करण्यास आज इथं उपस्थित आहोत.
प्रभाग खूप टफ होता, कसं नियोजन केलं इथपर्यंत यायला?
प्रभाग तर भरपूरपणे टफ होता, कारण आमचा प्रतिस्पर्धी एम I am होता. एम I am समोर आमचे निभाव टिकवण्यासाठी आम्ही प्रत्येक घटकाने काम केलं. समाजातील प्रत्येक समजो प्रत्येक जातीतील धर्मातील लोकांसोबत, तसेच प्रत्येक ज्येष्ठ ज्येष्ठ बाल समजो ज्येष्ठ म्हणा, युवक म्हणा, त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा आम्ही प्रयत्न केला. गल्लीतल्या प्रत्येक घरापर्यंत, प्रभागातील प्रत्येक कॉलनीपर्यंत आम्ही पोहोचण्याचा प्रयत्न करून केला आणि यामध्ये लाडक्या बहिणींची आम्हाला सगळ्यात मोठी साथ राहिली आणि त्यामध्ये त्यापेक्षा जास्त आम्हाला आमचे नेते अतुलजी सावे साहेब, तसेच आमच्या भारतीय जनता पार्टीचे संजू भाऊ केनेकर वगैरे यांची एकदम प्रखरतेने पूर्ण मदत मिळाली. त्या त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे काम करू शकलो.
किती कार्यकर्त्यांची फौज घेऊन आपण फील्डवर होते?
हां, आमचे तसे फील्ड तर आमची समजा भारतीय जनता पार्टीचा बूथ प्रमुख सगळ्यात मेन घटक असतो. बूथ प्रमुखाप्रमाणे आमचे मंडळ अध्यक्ष, तसेच आमचे जे दुसरे कॅन्डिडेट होते आमच्यासोबतचे तीन जे अजून निवडून आलेले आहेत ते आमच्यासोबत होते आणि आमची कमीत कमी दोनशे ते अडीचशे लोकांची फक्त भारतीय जनता पार्टीची टीम इथं काम करत होती.
कसं वाटतं येणाऱ्या दिवसामध्ये प्रभागाच्या जबाबदाऱ्या खूप वाढलेल्या आहेत, उमेदवार आहे आपण, तर कसं करता विकास पुढचा कसा करणार आहे आपण? प्रभागाचा विकास काय, प्रभागाच्या समस्या काय, काय अडचणी सोडवणार, काय बाकी राहिलंय काम?
प्रभागाच्या ज्या पण समस्या आहे, समजा प्रभागामध्ये ड्रेनेज, रस्त्याचा प्रश्न, वीज आणि जे मूलभूत गरजा असतील लोकांच्या त्या आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. समाज पूर्ण वाढ एकदम चांगल्या पद्धती, पूर्ण प्रभाग एकदम चांगल्या पद्धतीने करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
जसं की आपण पाहिलं असेल शहरामध्ये गुन्हेगारी प्रवृत्ती आणि नशामुक्ती, त्यानंतर जो अजून एक मोठा प्रश्न आहे आपल्या शहरामध्ये एकल महिलेचा प्रश्न. एकल महिला ज्यांना की पती नाही, ज्यांना मुलं नाही, की ज्यांना कोणीच आधार नाही आहे, मेडिकल व्याधीनग्रस्त अशा एकाकी महिला घरामध्ये आहे. आणि आपले कमिशनर साहेबांनी सुद्धा सांगितलं की एकाकी महिलाकरता आम्ही यंत्रणा उभं करू. काय पाहता आपण महिलांकरता लाडकी बहीण योजनेचा फायदा तर भेटलेला आहे, परंतु संकटातील अशा महिलांकरता आपल्याकडे ठोस काय नियोजन आहे?
एकल महिलांसाठी जेव्हा आपण तो प्रश्न विचारला त्यासाठी सर्वात मेन भारतीय जनता पार्टीतर्फे कामगार जी कामगार लोकांची किट असते ती आम्ही समाजातील प्रत्येक घरी पोहोचवण्याचा प्रयत्न करू. त्या लेडीजांच्या आपण जे आपण महिला असतील त्यांच्या घरी पोहोचवू. अजून त्याप्रमाणे राशनची राशन वगैरे ज्यांना असतील नसतील त्यांचा आम्ही प्रयत्न करू. राशन कार्डची व्यवस्था, आरोग्य आयुष्यमान भारतची योजना त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा पूर्ण प्रयत्न इथून केला जाईल.
नमस्कार, मी साईप्रसाद राजू वाडेकर, राजू वाडेकर यांचा मुलगा, भारतीय जनता पार्टीचे उमेदवार असणारे ते त्यांनी भरपूरशी मेहनत केली. सध्या परिस्थितीत जे उमेदवार सा सामोरे आमच्या उभे होते त्यांच्या विरोधात आमचं उभं राहणं खूप कठीण होतं, पण त्यांचे जे परिश्रम पंचवीस वर्षाचे लोकांच्या मनामध्ये एक वेगळ्या प्रकारचं घर निर्माण करून राहिले आणि लोकांचा जो प्रतिसाद आपल्या प्रती प्रती होता तर तो इतका सुंदर प्रतिसाद त्यांनी दिला की आपण समोरच्या माणसा म्हणजे जे काही आपण आता जी निवडणूक लढवलेली जी निवडणूक लढवलेली आहे आपण त्यामध्ये सर्वात जास्त लीडमध्ये पूर्ण पॅनलमध्ये आपण निवडून आलेलो आहे. आणि आपल्या या लीडमुळे आपल्याला ही गोष्ट कळाली की लोकांप्रतीचं आपलं जे प्रेम आहे ते खूप सुंदर प्रतीचं आहे. आणि महत्त्वाचं असं की अतुल सावे सर साहेबांनी जे वडिलांप्रती दाखवलेला विश्वास आणि त्या विश्वासाने त्यांना जे तिकीट दिलं तर त्यावरती वडील खूप पक्षानं जे काही तिकीट दिलं ते वडिलांनी पूर्णपणे यशस्वी करून दाखवलं.
एक सामान्य कार्यकर्ता, त्यानंतर प्रभाग पॅनल सिस्टीम, आपल्याला काय वाटतं, एक सामान्य कार्यकर्ता, सामान्य घरातला माणूस आज नगरसेवक झालाय, ही किमया कशाची? ही किमया कशाची? एक सामान्य नागरिक जेव्हा नगरसेवक होतो तर कोणाला श्रेय देणार आपण?
ही किमया आता आमच्या भारतीय जनता पार्टीचीच आहे. भारतीय जनता पार्टीचे आमचे नेते अतुलजी सावे साहेबांनी सामान्य घरातील कार्यकर्त्याचा विचार करून आम्हाला हे इथे एक आम्हाला संधी दिली, त्याबद्दल आम्ही सर्व त्यांचे आभारी आहोतच. आणि ही किमया भारतीय जनता पार्टीच करू शकते सामान्य सामान्य घरातील कार्यकर्त्यांना खूप मोठं करण्याची.
देवाभाऊला श्रेय नाही देणार का?
देवा होत
महिलांकरता पन्नास टक्के आरक्षण जर दिलं नसतं आणि पुरुषांना पण समान संधी जर उपलब्ध करून दिली नसती तर ही किमया घडली नसती.
बरोबर, देवा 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 होता आमचे कॅप्टनच आहे वर मुख्यमंत्री साहेबांचं पूर्ण तिथून जे चालतं समजो मुख्यमंत्री साहेबांचं जे नियोजन आहे त्या नियोजनाखालीच सगळं हे झालेलं आहे ना.
मग देवाभाऊ बद्दल काय सांगतात?
सावे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली सर्व करण्यात आलेले आहे.
म्हणजे एकंदरीत कार्यकर्त्याला न्याय भेटला, जिंकून आले, त्याकरता मेहनत घेतली भाजपा पार्टीनं, तर त्याकरता भाजपा पार्टीचं मोठं योगदान राहील असं आपल्याला वाटतं.
बरोबर, बिलकुल बिलकुल. भारतीय जनता पार्टीचंच भरपूर मोठं योगदान आहे. त्याप्रमाणे आमचे महाराष्ट्राचे नेते देवाभाऊ यांचा पण भरपूर आम्हाला सर्वांना आशीर्वाद आहे, त्यामुळेच हे सगळं होऊ शकलेलं आहे.
ठीक.